जय भीम मित्रांनो, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचं तत्वज्ञान जे आहे त्याचं साहित्य इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जगात उपलब्ध असताना सुद्धा बाबासाहेबांनी the Buddha and his Dhamma हा ग्रंथ कोणत्या कारणासाठी लिहिला असेल? कारण बरेच लोक बुद्धा आणि त्याचा धम्म, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ एखाद्या पोथी पुराणासारखा वाचताना दिसतात. पण बाबासाहेबांनी हा धर्मग्रंथ लिहिलाच कशासाठी आणि ते जर आपण समजून घेतलं तर या ग्रंथनिर्मितीच्या पाठीमागचं कारण आपल्याला माहिती झालेलं असल्यामुळं ती धारणा आपण मनामध्ये ठेवून लोकांना भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म समजवण्याचा प्रयत्न करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की रिव्हॉल्युशन अँड काउंटर रिव्हॉल्युशन म्हणजे क्रांती आणि प्रतिक्रांती या ग्रंथामध्ये बाबासाहेब सांगतात की इसवी सन 1200ला बौद्ध धम्म इथून पूर्णतः नाहीसा झाला. त्याची तीन कारणं बाबासाहेबांनी सांगितलेली आहेत. त्याचं एक कारण म्हणजे इसवी सन पूर्व 185 पासूनच ब्राह्मणी राजा पुष्यमित्र शुंगाने राजा सम्राट अशोकाच्या नातवाचा म्हणजेच बृहद्रथाचा धोक्याने खून केलेला होता आणि तेव्हापासूनच बौद्ध धम्म हा कशा पद्धतीने नाहीसा करता येईल असे प्रयत्न या ब्राह्मणी लोकांचे सुरू झालेले होते. मुसलमानांची आक्रमण या भारतावरती झाली त्यावेळेला इथल्या ब्राह्मणी लोकांनीच बौद्ध सैन्य किंवा बौद्ध भिक्षूंची कत्तल करण्यासाठी मुसलमानांना जी मदत केलेली होती ती अशी की वेगवेगळ्या लेण्यांमध्ये जे बौद्ध भिक्षू राहत होते, आपली साधना करत होते, त्या बौद्ध भिक्षूंच्या बाबत मुसलमान सैन्यांना या ब्राह्मणी लोकांनी सांगितले की ते सैन्य लपलेलं आहे पिवळ्या वस्त्रामध्ये असलेलं, आणि म्हणून मुसलमान राजकीय लोकांनी इथं असलेल्या भिक्षूंची मोठ्या प्रमाणामध्ये कत्तल करण्यात आली. दुसरं कारण एक सांगितलेलं आहे बाबासाहेबांनी की जो राजाश्रय बौद्ध धम्माला सम्राट अशोकाच्या काळामध्ये मिळालेला होता तो राजाश्रय आता नाहीसा झालेला होता आणि राजा सम्राट अशोकाच्या काळामध्ये या बौद्ध धम्माला 140 वर्ष राजाश्रय प्राप्त झालेला होता आणि त्या परिस्थितीत इथले ब्राह्मणी लोक जे आहेत ते दडपशाहीचं आयुष्य जगत होते. म्हणजे तडीपार आयुष्य जगत असताना ब्राह्मणांच्या मनामध्ये हे खदखदत होतं की आमचं सम्राट अशोकाचं राज्य आल्यामुळं, सम्राट अशोकाचं बौद्ध राज्य आल्यामुळं आम्हाला 140 वर्ष काहीही करता आलेलं नव्हतं.
म्हणून मुसलमानांच्या हातात हात मिळवून हे बौद्ध राज्य जे आहे ते संपवता येईल का, असं केलेलं असल्यामुळं बौद्ध धर्माचा जो राजाश्रय प्राप्त झालेला होता तो इसवी सन 1200 पर्यंत पूर्णतः नाहीसा झालेला होता. तिसरी गोष्ट म्हणजे इथं असलेले जे बौद्ध उपासक होते, कारण भिक्षूंची तर कत्तल झालेली होती मोठ्या प्रमाणामध्ये, मग बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी इथं जे काही बौद्ध उपासक होते त्यांनी विधी लावण्याचा प्रयत्न केला, बौद्ध तत्वज्ञान लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण हे सगळं करत असताना भिक्षूंची उंची त्यांना काही गाठता आली नव्हती आणि म्हणून बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी उपासक हे तितक्या ताकदीनं काम करू शकले नाहीत जेवढं बौद्ध भिक्षू करत होते. मात्र ब्राह्मणी धर्माचे जे गृहस्थी असायचे ते एकीकडे गृहस्थी होते आणि दुसरीकडे ते पूजा अर्चा देखील करत होते आणि त्यामुळे त्यांचा धर्म मुसलमानांची आक्रमण झाली असता त्यांचा धर्म का टिकून राहिला, तर इथं असलेला जो ब्राह्मण वर्ग होता तो एकीकडे गृहस्थी होता आणि दुसरीकडं पूजा अर्चा देखील करत होता. मग आता बाबासाहेबांसमोर प्रश्न पडला की अशी परिस्थिती भारतामध्ये पुन्हा येता कामा नये. तर तुम्हाला माहित आहे की कलकत्त्यात असलेल्या महाबोधी सोसायटीच्या माध्यमातून महाबोधी नावाचं एक मासिक निघत होतं. तर त्या मासिकाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी 1950ला भगवान बुद्ध आणि त्याच्या धम्माचे भवितव्य हे आर्टिकल त्या मासिकामध्ये बाबासाहेबांनी छापून दिलं. त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी सांगितलं की आपल्याला जर बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करायचा असेल तर तीन गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. तर त्यातली पहिली गोष्ट कोणती, तर बौद्धांचा धर्मग्रंथ असणं फार महत्वाचं आहे. कारण तुम्ही बघता की इतर धर्मीय लोकांचे जे धर्मग्रंथ आहेत ते काखेत मावण्यासारखे, ते सहज कॅरी करता येणारे आहेत. म्हणून बाबासाहेब सांगतात की इतर धर्मीयांप्रमाणे, अगदी बाबासाहेबांनी बायबल प्रमाणे असं म्हटलेलं आहे की बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करत असताना उपासकाच्या हातात आणि बौद्ध भिक्षूच्या हातात एक छोटीशी पुस्तिका, ज्याला धर्मग्रंथ म्हणून मान्यता देऊ आपण, ती असावी. आणि तो धर्मग्रंथ असताना त्याचं स्वरूप कसं असावं, त्याचं स्वरूप हे अगदी हातात मावेल असं हे एक मी सांगितलं. त्याचं दुसरं स्वरूप म्हणजे बाबासाहेब म्हणतात की त्या धर्मसंस्थापकाचा त्याच्यामध्ये उल्लेख असावा, त्याचा जन्म कसा झाला, त्याचा महापरिनिर्वाण कसं झालं, या सर्व गोष्टींचा उल्लेख हा त्या धर्मग्रंथामध्ये असावा हे बाबासाहेब सांगतात. दुसरी गोष्ट म्हणजे मोठ्या स्तरावरती पोहोचलेले बौद्ध भिक्षू असतील किंवा बौद्ध राजे असतील त्यांचा उल्लेख देखील या धर्मग्रंथामध्ये असावा. आणि हे सगळं करत असताना भाषा मात्र सोपी वापरावी हे बाबासाहेबांनी सांगितलं. कारण आजकाल आपण बघतो मित्रांनो की आंबेडकरवादी विचाराचे व्यक्ती, महान व्यक्ती खूप भरपूर झालेले आहेत, पण ते आपल्याला बाबासाहेब समजावून सांगत असताना बाबासाहेबांनी जेवढ्या सोप्या पद्धतीनं ज्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न बाबासाहेबांनी स्वतः केला त्याच्याही पेक्षा क्लिष्ट करून सांगण्याचं काम हे आमचे काही विचारवंत करत असतात. आणि त्यामुळं लोकांना त्यांच्याकडं असलेले जे काही ज्ञान मिळवलेलं आहे त्यांनी अपार कष्ट करून ते ज्ञान लोकांपर्यंत पोहोचायला मर्यादा येते. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्ही धर्मग्रंथी निर्माण करत असताना भाषा मात्र त्याची सोपी असावी, सुटसुटीत असावी, लोकांना मंत्रमुग्ध करणारी भाषा असावी आणि ती स्वतःला आपलीशी वाटावी अशा पद्धतीची भाषा ही धर्मग्रंथामध्ये असावी हे सांगितलेलं आहे बाबासाहेबांनी. दुसरी गोष्ट बाबासाहेब सांगतात की तथागत गौतम बुद्धाने भिक्षू संघाची निर्मिती कशासाठी केली असं. इतर धर्मीयामध्ये उदाहरणामध्ये आपण लक्षात घेऊया की जे हिंदू संन्यासी असतात ते समाजापासून अलिप्त राहतात, जणू काही ते समाजासाठी मेलेले आहेत असं वाटतं. हे बाबासाहेबांचे शब्द मी सांगतोय. आणि ते समाजामध्ये मिसळत नाहीत. एकदा संन्यास घेतला की तो व्यक्ती त्या समाजातून बाहेर पडतो आणि त्याचं आणि समाजाचं काहीही घेणं देणं नाही राहत. पण बौद्ध भिक्षूंनी मात्र समाजामध्ये संघटनेनं राहावं. मग याचं काय कारण आहे? याचं कारण एकच सांगितलेलं आहे की जो सर्वसाधारण व्यक्तींचा समाज असतो तो आपलं आयुष्य सैरवैर पद्धतीनं जगू शकतो. आणि जर बौद्ध भिक्षू समाजामध्ये राहत असतील, समाजाच्या मध्ये राहत असतील, तर बौद्ध भिक्षूंचं आदर्श जीवन कसं असतं हे सर्वसामान्य व्यक्तींना समजेल. तो भले बौद्ध भिक्षू झाला नसेल तरी त्याच्या पावलावरती पाऊल टाकून आपलं आयुष्य कशा पद्धतीने जगावं हे आदर्शवत असणाऱ्या बौद्ध भिक्षूंकडे पाहून तो आपलं आयुष्य व्यवस्थित जगेल. दुसरी गोष्ट म्हणजे त्याने स्वतःकडं धनसंचय करू नये, हे बुद्धाचे आदेश बाबासाहेबांनी इथं सांगितलेले आहेत.
धनसंचय का करू नये याच्या पाठीमागचं कारण दिलेलं आहे. जर बौद्ध भिक्षू आपल्याकडे धनसंचय करून ठेवत असतील तर त्याची धारणा करण्यामध्ये आणि त्याचं रक्षण करण्यामध्ये त्याची जी प्रगल्भ बुद्धी आहे ती खर्ची पडणार आहे. मग समाजामध्ये किंवा बौद्ध तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार करत असताना त्याची जी तल्लक, त्याची जी बुद्धी आहे त्या बुद्धीचा पुरेपूर तो वापर करू शकणार नाही, कारण तो ह्या मिळालेल्या धनाचा संचय करण्यामध्ये, धारणा करण्यामध्ये आणि रक्षण करण्यामध्ये त्याची बुद्धी व्यर्थ घालणार आहे. म्हणून तथागत गौतम बुद्धांनी त्याला धनसंचय करायला परवानगी दिलेली नाही. बौद्ध भिक्षूंनी अविवाहित राहण्यासाठी पण का सांगितलं? आता विवाहितांचे काय प्रश्न आहेत हे तुम्हाला माहित आहेत. सामाजिक कौटुंबिक जबाबदारी त्याच्यावरती येत असते आणि कुटुंबातले प्रश्न सोडवत सोडवत त्याचं आयुष्य संपतं. आणि हे संपत असताना थोडाफार तो कुटुंबातून पाय काढता घेतो आणि समाजासाठी काम करत असतो. त्यावेळेला तो घरच्या लोकांना पूर्ण न्याय देऊ शकत नाही. असो, आपल्याला बौद्ध भिक्षूंच्या पावलावरती पाऊल टाकून आपलं आयुष्य व्यतीत करता येईल का याच्यावरती आपण जास्त लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. पण अविवाहित बौद्ध भिक्षूंनी का राहावं, तर कुटुंबाच्या ज्या काही मर्यादा असतात त्या मर्यादेतून तो बाहेर पडला तर त्याला बौद्ध तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार करण्यासाठी चांगली मुभा मिळते. आणि यामुळंच बुद्धाने सांगितलं की बौद्ध भिक्षूंनी अविवाहित असावं. बौद्ध भिक्षूंकडून अजून अपेक्षा बाबासाहेबांनी केलेल्या आहेत त्या अशा आहेत की आजकालचा जो बौद्ध भिक्षू आहे तो बाबासाहेबांना बुद्धाच्या काळात असलेला जो आदर्शवत बौद्ध भिक्षू वर्ग होता तसा नाही. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की आदर्श बौद्ध भिक्षू कसा असावा, आजच्या काळामध्ये कशा पद्धतीने तो निर्माण व्हावा, हे सांगितलं की बुद्ध तत्वज्ञानासोबत त्यांनी विज्ञान आणि कला यांची सांगड घालत बुद्ध तत्वज्ञानाचा प्रचार केला पाहिजे. कारण तुम्ही फक्त बौद्ध धर्माचं गुणगान गाऊन चालत नाही, नुसत्या गुणगानाने लोकांचं पोट भरत नाही. त्याला रोजगार मिळण्यासाठी, त्याला नोकरी मिळण्यासाठी, त्याचं कुटुंब चालण्यासाठी किंवा समाजामध्ये त्याला कॉन्ट्रीब्युट करण्यासाठी त्याच्याकडं आर्थिक सुबत्ता येणं हे फार महत्वाचं आहे. आणि ते करत असताना नुसत्या तत्वज्ञानाने काही होत नाही, तर त्यामुळे तुम्ही त्याला तत्वज्ञानासोबत त्याला तुम्ही विज्ञान सांगितलं पाहिजे आणि त्या विज्ञानाला कलेची जोड देऊन तुम्हाला सांगता आलं पाहिजे. कारण आजकालचे सायन्स आणि टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये लोक त्या सायन्स आणि टेक्नॉलॉजीकडे बघत असताना फक्त आणि फक्त पैसे मिळवण्याचा मार्ग म्हणून बघतात, पण ती एक कला आहे. या दृष्टिकोनातून जर बौद्ध भिक्षूंनी सांगितलं तर बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार हा विज्ञान आणि कलेला सांगड घालत घालत कसा करता येईल या संदर्भात देखील बाबासाहेबांनी या आर्टिकलमध्ये सांगितलेलं आहे.
तर हे सगळं करत असताना आपल्याला दोन महत्त्वाच्या गोष्टींची गरज लागते. एक मनुष्यबळ आणि दुसरं द्रव्यबळ. मग हे मिळवण्यासाठी बाबासाहेबांनी काय सांगितलेलं आहे ते आपण बघूया. तर ते आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी काय करावं लागेल? तर बौद्ध भिक्षूंचा आंतरराष्ट्रीय सेवा संघ असावा असं बाबासाहेबांनी सांगितलं. तो आंतरराष्ट्रीय नुसता संघ नव्हे तर तो सेवा संघ असावा बाबासाहेब म्हणतायत. मग ह्याचं कारण काय आहे? तर याच्या माध्यमातून तुम्हाला जागतिक पातळीवरती जे बौद्ध राष्ट्र आहेत यांच्या मदतीतून आपल्याला आपली आर्थिक बाब सक्षम करता येऊ शकते. मित्रांनो, बाबासाहेबांच्या आदेशानुसार 1956ला लाखो अनुयायांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि त्यांची जी पुढच्या पिढ्या आहेत, त्यांच्या ज्या काही पुढच्या पिढ्या आहेत त्या देखील बौद्ध धर्माची दीक्षा आदर्शवतपणे घेत आहेत. बौद्ध उपासकांची संख्या, बौद्ध भिक्षूंची संख्या ही वाढत जरी असली तरी ती अपेक्षेपेक्षा जास्त वाढत नाही किंवा अपेक्षे इतकी वाढत नसल्यामुळे आपल्याला एकतर बौद्ध धम्माची दीक्षा घेणाऱ्या लोकांची संख्या वाढवावी लागेल, जेणेकरून ते आदर्शवत बौद्ध आयुष्यच नुसतं जगणार नाहीत तर ते बौद्ध धम्म हा भारत बौद्धमय करण्यासाठी आपलं आयुष्य वेचण्यासाठी तयार होतील. पण अशा उपासकांची द्रव्याची मर्यादा असल्यामुळे तुम्हाला आर्थिक पाठबळ मिळवण्यासाठी तुम्हाला आंतरराष्ट्रीय लेवलची जी बौद्ध राष्ट्र आहेत त्यांच्यासोबत तुमचं नेटवर्क उभं केलं गेलं पाहिजे. तर या विषयावरती आज आपण इथंच थांबूया. माझी नम्र विनंती आहे मित्रांनो की जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा अजून सबस्क्राईब करायचं राहिलेलं असेल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं. शेजारचं बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवावं. थांबतो मित्र हो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.